नमस्कार, आपल्या सर्व प्रेक्षकांचं KDS या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. मी डॉक्टर दीपक जुंद्रे. आजचा आपला विषय, मुलाला कुठल्या तालमीत टाकावं, हा प्रश्न लाखो पालकांच्या मनात असतो. कारण प्रत्येक पालकाचं एकच स्वप्न असतं की आपला मुलगा खेळात जावा, त्यांनी यश मिळवावं आणि मोठं नाव कमावं, ही प्रत्येकाची इच्छा असते. परंतु जर निर्णय चुकला तर आपली वेळ वाया जाते, मुलाचं स्वप्न भंगलं जातं. त्याच्यामुळं निर्णय घेताना योग्य निर्णय घ्यावा. विषय सुरू करण्यापूर्वी मला हरिश्चंद्र बिराजदार मामांचे शब्द आठवले. कुठल्याही क्षेत्रात 5 वर्ष तुम्ही कष्ट मेहनत घेतली तर त्या क्षेत्रामध्ये यश हे नक्की मिळतं. त्यासाठी सातत्य असणं गरजेचं आहे. म्हणून कुस्तीमध्ये यश मिळवण्यासाठी सातत्य असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी योग्य तालीम, योग्य कोच निवडणं अतिशय गरजेचं आहे. मुलाला तालमीत टाकण्या अगोदर त्या तालमीचा इतिहास जाणून घ्या. ती तालीम किती वर्षापासून सुरू आहे, त्या तालमीमध्ये किती राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर मेडल मिळवले किंवा किती खेळाडू तयार झालेले आहेत. तालीम फक्त नावापुरती आहे की तिथं खरंच शिकवलं जातं. नाव घ्यायचं झालं तर गोकुळ वस्ताद तालीम आपण गेली अनेक वर्ष बघत आलो, सातत्याने रिझल्ट देत आलेले व्यायामशाळा आहे. त्यानंतर आताच काका पवार यांची आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल सातत्याने त्या ठिकाणी राज्याला राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पण आता मुलं जायला लागले. अशा तालीमचा ज्या ज्या इतिहास असेल अशा तालमीमध्ये आपण मुलं टाकणं अतिशय गरजेचं आहे. तालमीमध्ये टाकण्या अगोदर दुसरी महत्त्वाची गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे, कोच आणि त्याची शिकवण्याची पद्धत. कोच हा खेळाडूचा शिल्पकार असतो. ज्या कोचकडे आपण आपले मुलं टाकणार आहोत त्या कोचचं एज्युकेशन काय झालेलं आहे, ते स्वतः कुठपर्यंत खेळलेले आहेत, त्यांनी आतापर्यंत कोणते कोणते खेळाडू घडवलेले आहेत आणि त्यांचा शिकवण्याची पद्धत ह्या जाणून घेणं गरजेचं आहे. एक चांगला मेडलिस्ट प्लेअर जर असेल आणि तोच चांगलं शिकवेल याची काही गॅरंटी देता येत नाही, परंतु सातत्याने गेली अनेक वर्ष जर त्याने अनेक मुलं घडवलेली असेल, त्यांनी मुलाला वैयक्तिकरित्या शिकवण्याची पद्धत वेगळी असेल, प्रत्येक मुलग्यामध्ये वेगवेगळे कॅपॅसिटीज असतात, त्या ओळखून त्याला शिकवण्याची पद्धत त्याची वेगळी आहे का नाही, आपल्या मुलाला तिथं टाकण्या अगोदर ह्या गोष्टी जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. तालमीत टाकण्या अगोदर तिसरी गोष्ट जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे, तालमीतील सोयीसुविधा. परंपरेने चालत आलेल्या सुविधांपेक्षा आता आधुनिक सोयीसुविधा असणं अतिशय गरजेचं आहे.
पूर्वी कुस्ती मातीत होती, आता मॅटवर आली आहे. प्रत्येक तालमीत आता मॅट असणं अत्यावश्यक असतं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या व्यायाम पद्धती आता आलेल्या आहेत. त्यासाठी त्या प्रकारचं साहित्य सुविधा त्या तालमीत आहे का नाही, मुलाला स्ट्रेस आणि इंजरी या दुःख होऊ नये यासाठी तिथं दखल घेतली जाते का नाही, याचा विचार करून आपण पुढे जाणं गरजेचं आहे. खरं तर तालीम म्हणजे त्याला घडवण्याचं एक मोठं ठिकाण असतं. त्या ठिकाणी त्याला राहण्याची सोय चांगली आहे का नाही, ते पिण्याचं पाणी वेगळं चांगलं आहे का नाही, जेवणाची सोय चांगली आहे का नाही, याचाही विचार करणं गरजेचं आहे. कारण मुलगा भरपूर काळ कुस्ती खेळत असतो आणि कुस्ती खेळल्यानंतर बराच काळ हा आरामाचा असतो, रिकव्हरीचा असतो. ह्या गोष्टी करत असताना आधुनिक व्यायाम करण्यासाठी तिथं व्यायामशाळा आहे का, तिथं त्याच्या वैयक्तिक लक्ष दिलं जातं का, तिथं राहण्याची सोय चांगली आहे का, या सर्व गोष्टींकडे लक्ष देऊन मगच मुलगा त्या तालमीत टाका. चौथा महत्त्वाचा मुद्दा आपला मुलाचं वय, त्याची शरीर रचना आणि त्याची तयारी. कुठलाही मुलगा तालमीत टाकत असताना त्याचं वय किती आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तो 7 ते 10 या वर्षात तयार होत असतो आणि बरेचशा तालमीत मी आजकाल पाहतो की सर्वच मुलांना सारखाच व्यायाम दिला जातो. तर तसं काही होतं आहे का त्या तालमीत? कारण प्रत्येक मुलाची कॅपॅसिटी ही वेगळी, छोट्या मुलांचा गट वेगळा असतो, मोठ्या मुलांची कॅपॅसिटी वेगळी असते. त्या ठिकाणी वॉर्मअप वेगळा असतो, त्याच्याने स्ट्रेचिंग वेगळी असते, कोरची स्ट्रेंथ वेगळी असते, लेगची स्ट्रेंथ वेगळी असते, हँड स्ट्रेंथ वेगळी असते. ह्या ठिकाणी ते डेव्हलप करण्यासाठी त्यांना टप्प्याटप्प्याने वेगळं करून त्यांना वेगळं प्रशिक्षण दिलं जातं का? असे वेगवेगळे कोचेस त्या ठिकाणी आहे का की तिथं सर्वांनाच समान प्रॅक्टिस दिली जाते? एक मुलगा इथं 500 सपाटमधला मारतोय आणि लहान्याला पण तेवढंच करायला लागत असेल तर त्याला शरीराला मोठी दुखापत होण्याची शक्यता जास्त त्या ठिकाणी असते. म्हणून मुलाचं वय किती आहे तो विचार घेऊन मग तिथं त्याप्रमाणे खरंच लक्ष दिलं जातं का, तसे कोचेस त्या ठिकाणी आहे का की एकच कोच आणि मग तो सर्वांनाच एकाच वेळेस प्रॅक्टिस घेतोय, हे लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे वेळ आणि अंतर. घरापासून तालमीचं अंतर म्हणजे मुलगा जर छोटा असेल, म्हणजे 18 वर्षाचा आत असेल तर तो एकतर शाळेत जात असतो. मग तो जर अपडाऊन करत असेल तर आपल्या घराचं अंतर आणि व्यायामशाळेचं अंतर किती आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तो खूप प्रेशरमध्ये आणून त्याला जर आपला घराचं अंतर खूप जास्त असेल, कारण सकाळी जाणं येणं आणि पुन्हा शाळेतून आल्यानंतर पुन्हा एक्सरसाइज करणं, याचा विचार होणं अतिशय गरजेचं आहे. मुलाला जास्तीत जास्त आराम कसा मिळेल, त्याला थकवा येणार नाही, त्याला प्रेशर येणार नाही आणि त्याच्यातून इंजरी वगैरे होणार नाही, याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. शक्यतो बरीचशी आता पहिलवान मंडळी ही रेसिडेन्शियल ठिकाणी असतात आणि तिथून अपडाऊन करत असतात शाळेत जाण्यासाठी. याचा विचार अतिशय करा की त्याला त्याचा जास्त थकवा येणार नाही आणि मानसिक प्रेशर पण येणार नाही. दोन्ही पण योग्य ठिकाणी योग्य वेळेत झाले पाहिजे याचा आपण विचार करावा.
सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवड आणि स्पर्धा संधी. ज्या ठिकाणी आपला मुलगा सराव करतोय त्या ठिकाणी त्या मुलाला स्पर्धांमध्ये सहभाग घेण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं का? त्याला विविध शिबिरे असतात त्या ठिकाणी त्याला नेलं जातं का? जे वेगवेगळ्या ट्रायल्स असतात त्या ट्रायल्ससाठी नेलं जातंच का? हे गरजेचं आहे. कारण फक्त काही ठिकाणी काय होतं की फक्त ट्रेनिंग दिली जाते आणि बाकीच्या स्पर्धेच्या ठिकाणी त्याला नेलं जात नाही. बरेचसे क्लब्स किंवा तालमी सराव शिबिरे आयोजित करतात, पण पुढे काय, सराव शिबिर झाल्यानंतर मुलाला कोणत्या स्टेजला आहे ते कळण्यासाठी तो स्पर्धेत सहभाग घेतला पाहिजे, कुठेतरी ट्रायलला गेला पाहिजे, हे जाणं गरजेचं आहे. काही तालमींमध्ये तर काही विशिष्ट मुलांवर लक्ष दिलं जातं. नवीन मुलगा आला तर त्याला त्या गटात खेळू दिलं जात नाही, त्याला विविध ट्रायला खेळू दिलं जात नाही. अशा गोष्टी जर आपल्या मुलाच्या बाबतीत जर झाल्या तर त्याचं करिअर खराब होऊ शकतं. त्याला पण संधी मिळाली पाहिजे, त्याला पण विविध गटात खेळता आलं पाहिजे, त्याला त्याचा स्तर निवडता आला पाहिजे. तो ग्रिकोला खेळतोय की फ्रीस्टाईल खेळतोय हे त्याला माहीत पाहिजे, की फक्त त्याला ग्रिकोला येत मुलं नसल्यामुळे त्याला गिरकोला टाकलं जातं, असं काही होतंय का? या गोष्टी टाळण्यासाठी आपण त्या मुलावर, त्या तालमीवर लक्ष दिलं पाहिजे की अशी गोष्ट आपल्या मुलाच्या बाबतीत होऊ नये. आपला सातवा महत्त्वाचा मुद्दा आहे पालकांनी काय करावं. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर फक्त मुलाला तालमीत टाकणं म्हणजे आपली जबाबदारी संपली असं अजिबात नाही. तुम्हाला सतत त्याची प्रगतीचा अहवाल तपासला गेला पाहिजे, त्यांच्या कोचेसबरोबर तुमचं बोलणं झालेलं पाहिजे, तुम्ही सतत त्याच्या विजयातही त्याच्यासोबत पाहिजे आणि हरल्यानंतरही त्याच्यासोबत पाहिजे. आता आपण काय करतो की कंपॅरिझन करतो की हा पहिलवान बघ तुझ्याबरोबरचा किती मोठा झाला, हा पहिलवान कसा आहे तो मोठा झाला, तो अजून तिथं, त्याला डिमोटिवेट करण्याचं काम बरेचसे पालक करत असतात. तसं काय अजिबात करू नका. सतत तो एखादा पैलवान झाला की तो दुसऱ्या तालमीत पाठवला जातो. एक एक वर्ष तुम्ही एका एका तालमीत मुलाला पाठवता, हे सगळ्यात मोठी चूक हे पालक करत असतात. ज्या तालमीमध्ये जर तो मुलगा त्याला जर जोड असेल आणि तो सतत तिथं परफॉर्मन्स करताना हरत असेल तर काहीतरी आपल्या मुलाचं चुकत असेल. आपण तालीम बदलून त्याचं नुकसान करू नये. कुठल्याही तालमीत त्याला 5 वर्ष टाका, त्या तालमीत जर त्याला जोड असेल तर त्या तालमीतच त्याला ठेवलं पाहिजे. सतत तिथून त्या तालमीचा पण रिझल्ट कायम येत असतो, परंतु आपले पालक फक्त असा विचार करतात की माझ्या मुलाला ताबडतोब रिझल्ट मिळाला पाहिजे. पण पालकांनी सदा संयमाने वागलं पाहिजे. त्या ठिकाणी त्याला लगेच तालीम बदलणं किंवा वेगळ्या तालमीत जाणं किंवा घरी घेऊन येणं किंवा सीझनच्या वेळेस तुम्ही या इकडं आखाडे खेळा, खरं तर नुकसान ह्या गोष्टीतून होत असतं. आपलं टार्गेट जर नॅशनलला मेडल घेणं असेल तर आपण त्या ठिकाणी त्या टार्गेटवरच फोकस केला पाहिजे. मध्यंतरी आपण लगेच टर्न करून आपण वेगळ्या कुस्त्यांकडे जातो, त्यानंतर पुन्हा त्याला तालीम बदलतो, याच्यात त्याचा बराचसा वेळ वाया जातो आणि तालीम बदलल्यानंतर परत जो कोच असतो त्याला परत पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. त्याच्यामुळं एका तालमीत जर टाकल्यानंतर ती तालीम जर चांगला रिझल्ट देत असेल आणि आपला मुलगा जर रिझल्ट देत नसेल तर त्या तालीमीमधून फायदा नाही आहे. खरं तर असा एखादा पहिलवान असतो की तो खूप छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना हारायला लागतो आणि त्याला जोडच नसतो. त्या पैलवानी तालीम बदलणं गरजेचं आहे, कारण त्याला जोडच नाही आहे. पण ज्या ठिकाणी आपलाच पैलवानाला भरपूर जोड आहे आणि एकही पैलवानशी त्याची चांगला परफॉर्मन्स देत नसेल तर त्या ठिकाणी त्याला कुठंतरी त्याच्या ट्रेनिंगमध्ये चेंजेस करणं गरजेचं असतं. तालीम बदलणं किंवा त्याचं गेम बदलणं याच्यात काही अर्थ नसतो. म्हणूनच तुमचा मुलगा कुठल्या तालमीत जातो जितकं महत्त्वाचं तितकंच तो कोणत्या गुरुकडे शिकतोय, कुठल्या तालमीत शिकतोय, कुठल्या पद्धतीतून शिकतोय हे जाणून घ्या, त्याचा अभ्यास करा, मग निर्णय घ्या. एक तालीम तुमचं मुलाला घडवते, एका कुटुंबाला घडवत असते आणि म्हणून हा निर्णय घेताना नक्की काळजी घ्या आणि मुलाला चांगलं भविष्य घडवण्यासाठी प्रोत्साहित करा. धन्यवाद. आपण हा व्हिडिओ या ठिकाणी माझा पाहिलात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या KDS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कुस्ती क्षेत्राबद्दल त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्राबद्दल विविध पैलूंवर विचार करण्यासाठी आपण या ठिकाणी विषय घेऊन येणार आहोत. धन्यवाद.